नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडतो असा वडापाव. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण बघूया.
तर बटाटा वड्यासाठी इथे आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ केलेले बटाटे धुवून स्वच्छ केले, ते आता आपण उकडून घेऊया. आपले बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊया आपल्याला. हे बघा, इथे 1 कप मी बेसन घेतलंय. हे जर वजनी ह्याचं जर माप पाहिलं आपण तर एक 150 ग्रॅम वगैरे याचं वजन असेल. इथे मीठ घेतोय आपण, आपला अर्धा चमचा एक मीठ धरा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकलात तरी चालेल. इथे 2-4 चिमूट आपल्याला सोडा टाकायचा आहे, अगदी थोडा सोडा टाकलाय आपण. आणि इथे थोडंसं बघा, इथे ओवा घेतलाय मी, असा क्रश करायचा असा हातावर किंवा चुरगळा थोडा आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे, आणि टेस्ट चांगली येते. आता आपल्याला काय करायचंय, सगळ्यात आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. आधी आपल्याला हे सुखे पीठ वगैरे आणि मीठ वगैरे मिक्स केलं व्यवस्थित की आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करायचंय. तर हे बघा, आपलं बॅटर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. तर सगळ्या गुठळ्या आपण मोडून काढल्यात. कन्सिस्टन्सी बघा, आपल्याला एवढी, ह्याच्यापेक्षा आपल्याला पातळ नको आणि घट्ट सुद्धा नको. हे बघा, एवढंच आपल्याला हवंय. 1 कप आपण जो बेसन घेतलेलं त्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलंय, अर्धा कप पेक्षा थोडं जास्त. तुम्ही तुमच्या अंदाजाने हळूहळू हळू त्याच्यामध्ये मिक्स करून हे बॅटर करून घ्या. आता ह्याला अर्धा तास आपल्याला रेस्ट करायला ठेवायचंय, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे आपण बघा आता मिक्सरचं भांड घेतलंय, याच्यामध्ये हे बघा 5-6 पाकळ्या लसूण घेतलाय आपण, 1 इंच आलं घेतोय आणि 5-6 इथे आपण मिरच्या घेतोय. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत म्हणून मी 5-6 घेतल्यात, जर तिखट असतील तर तुम्ही 3 ते 4 घेतला तरी चालेल. आता आपल्याला हे व्यवस्थित वाटून घेऊया, हे बारीक करून घेऊया. हे बघा, आपण हे असं जाडसर वाटून घेतलंय. तर इथे आपण बघा एक ताट घेतलंय, त्याच्यामध्ये आपण हे उकडलेले बटाटे आपण सोलून घेतलेत बघा. थोडेसे ना आपल्याला इथे स्मॅश करून घ्यायचे आहेत.
पहा, मी असे जाडसरच हे स्मॅश करून घेतलेत. आपल्याला पुन्हा स्मॅश करायचं आहे, फक्त ते नंतर करायचे. आता आपण काय करूया, इथे आपण 1 चमचा तेल घेतोय बघा. तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकतोय आपण बघा. 1 छोटा चमचा मोहरी टाकले, चांगली तडतडू द्यायची. थोडंसं आपल्याला आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा हिंग टाकतोय आपण. आणि त्याच्यानंतर हिंग टाकल्यानंतर हे बघा कढीपत्ता टाकलाय आपण. ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे जो वाटलेला मसाला आहे आपला तो ह्याच्यामध्ये टाकायचा. ह्याच्यामध्ये आता ह्या वाटणामध्येच आपण हे बघा अर्धा चमचा मी मीठ टाकलंय. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचंय. तुम्ही हा मसाला टाकल्यानंतर ते गॅस बंद केला तरी चालेल, पण करपू देऊ नका, का नाही तर त्या वड्याला पूर्ण करपलेला वास येणार. असं व्यवस्थित हे मिक्स करून या, चांगलं भाजून घ्यायचंय आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आता टाकायची. हे बघा, अर्धा चमचा मी इथे हळद टाकली. व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आता आपला हा मसाला व्यवस्थित भाजलाय बघा. ह्याच्यामध्ये आपण जे स्मॅश केलेला आपला बटाटा आहे तो आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या सगळा मसाला. तुम्ही जर असा हा ठेचा बनवून ठेवलात ना वड्याचा, आणि नंतर कधीही बटाटे उकडून त्याच्यामध्ये फक्त मिक्स करून केलं तरी चालतं. हा ठेचा वडापावचा जो काय आहे वडापावचा ठेचा बनवायचा आणि स्टोअर करायचा. फ्रीजमध्ये ठेवला ना व्यवस्थित भाजून तरी तो राहतो, कधी तुम्ही वापरू शकता तो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं हे स्मॅश करून असं घ्यायचंय.
बटाटा आपला व्यवस्थित मी पूर्ण स्मॅश करून घेतलाय, कारण मला मध्ये मध्ये बटाटा आलेला आवडत नाही. इथे मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची हे बघा. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्या परत एकदा. हे पहा, व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे गोळे करून आपण घेऊया. साधारण हे बघा एवढा मी गोळा करून घेतलाय. हे बघा एवढी अशी आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि एवढा करायचा एवढा. आता आपण असे सगळे आधी करून घेऊया.
आता आपण काय करूया, आपण जे हे बघा आपलं बॅटर बघा अर्धा तास आपण रेस्ट करायला ठेवलं होतं, हे व्यवस्थित झालेलं आहे, भिजले बघा. आता आपण वडे तळायला घेऊया. इथे आपण तेल आपण कडकडीत तापवलेलं हे एक चमचा ह्याच्यामध्ये टाकलं आहे. परत एकदा तुम्ही हे मिक्स करून घ्या. तेल टाकल्यामुळे वडे खुसखुशीत होतात. इथे बघा ह्या बॅटरमध्ये आपण ही जी आपण बटाट्याचं वड्याचं बनवलेलं आहे गोळा, आपल्याला ह्याच्यामध्ये प्रॉपर असं मिक्स करायचं आहे बघा. हे असं घ्यायचं, हे असं वड्यावरचं वरचं पीठ असं थोडं काढा, हे बघा असं थोडंसं भांड्याला आपल्या घासून घ्यायचं आणि असं सोडायचं. आपण वड्यावर आपलं हे बॅटर आपलं जाऊ द्यायचं नाही, आपण पटकन हात साईडला करायचा. असे आपण सगळे वडे आधी टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. ह्याला आता पलटी मारून घ्या व्यवस्थित. हे बघा आपले वडे आता हे व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण ह्याला बाहेर काढूया. हे बघा अगदी खुसखुशीत झाले. आता आपण काय करतोय, मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मिरची काय करायची आहे, ह्या स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेले आहेत. ह्याला मध्ये असं कट मारून घ्यायचं आहे बघा. मिरच्या बघा मी अशा ह्याच्यामध्ये झाऱ्यामध्ये घेतल्यात, अशाच आपल्याला त्या कढईमध्ये टाकायच्यात.
बघा, एवढ्या झाल्या की आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा हे बघा असं मी काढून घेते या बाउलमध्ये. आणि ह्या गरम असतानाच आपल्याला त्याच्यावर मीठ टाकायचं आहे. हे बघा, ह्याच्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे व्यवस्थित. असं हे गरम असतानाच असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपली मिरची तयार आहे. तर इथे आपण वडापावबरोबर खातो ती लाल चटणी आपण करून घेतो आहे. त्याच्यासाठी लसूण घेतला आहे बघा, अर्धा पाकळ्या हे लसूण आहे. त्याच्यामध्ये आपण हा बघा हा छोटा चमचा 1 चमचा आपण ही चटणी पावडर टाकतो याच्यामध्ये, अर्धा चमचा आपण इथे मीठ टाकतोय आणि हे बघा खोबरं घेतो याच्यामध्ये आपण. एक वाटी हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आपण. हे आपण जरा आता वाटून घेऊया. इथे पहा आपली ही चटणी करून तयार आहे. अगदी पल्स मोडवर मी हे वाटून घेतलेलं आहे. जास्त हे करू नका, नाही तर नारळाच्या ह्याच्यामधलं ऑइल बाहेर पडू शकतं, म्हणून अगदी थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आपल्याला. हे आपण हे लादीपाव घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही लसणाची चटणी टाकायची आपण जी मगाशी बनवली ही बघा. तुम्हाला हवी तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्ही. त्याच्यावर हा वडा असं तुम्ही प्लेटिंग करू शकता. हे बघा या पद्धतीने. तर आपले आज वडापाव तयार आहेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.